किती प्यारी फोटो है.
नए नए सांचे में ढलते हैं.
आपको ये गाना याद है?
अरे काय याद नहीं होगा, मम्मी का तो फेवरेट सीरियल था ये.
खूब फेवरेट.
अच्छा.
शुक्र मनाओ, उसी के कारण आज सबको साथ बैठ के खाने की आदत पड़ गई है.
सुना है क्योंकि वापस आ रहा है.
अपनी तुलसी वापस टीवी पर.
अरे उषा जी, तुलसी जी तो पहुंच गए नेता नगरी, अब थोड़े ही ना वापस आएंगी.
पर मानना पड़ेगा पापा, टीवी हो या टीवी के बाहर, जहां भी गई चालू.
<laughs> ये बात सही बोली.
तुलसी जी टीवी पर आएंगी या नहीं आएंगी?
वो टाइम निकाल पाएगी?
हमें तो लगता है वो जरूर आएंगी.
नहीं भाई, वो नहीं आएंगी अब.
अरे आएंगी जी.
नहीं आएगी.
आएगी.
नहीं आएंगी.
आएगी.
अरे नहीं आएंगी भाई.
जरूर आऊंगी, क्योंकि हमारा पच्चीस सालों का रिश्ता जो है, वक्त आ गया है आपसे फिर मिलने का.
क्योंकि सास भी कभी बहू थी, उनतीस जुलाई से रात साढ़े दस बजे स्टार प्लस और जियो हॉटस्टार पर.
या बाबतीत मला असं वाटतं की ज्यांनी टीका केलेली आहे ती काय फार नवीन आहे अशातलं मला वाटत नाही. तीन वर्षापूर्वी माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जो शिवसेनेमध्ये उठाव झाला आणि भाजप बरोबर लढलेला असताना सुद्धा काही लोक काँग्रेस बरोबर जाऊन ज्यांनी विचारांशी गद्दारी केली होती ती गद्दारी सुधारण्याचं काम एकनाथ शिंदे साहेबांनी केलं आणि पुन्हा एकदा एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आलं. त्या धक्क्यातनं अजूनही काही लोक सावरलेली नाही. त्यांची जी जखम आहे ती अजून भरलेली नाही, त्यांचा पोटसूळ जो आहे तो अजून बंद झालेला नाही. त्याच्यामुळे या सगळ्या आजारांवर माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी आपला दवाखाना हा मोफत उपचार केंद्र प्रत्येक मोहल्ल्यामध्ये, प्रत्येक प्रभागामध्ये काढलेला आहे. या लोकांनी तिथं तपासून घेण्याची आवश्यकता आहे. रोज सकाळी उठायचं, एकनाथ शिंदे साहेबांवर बोलायचं, त्यांना शिवीगाळ करायची, त्यांची बदनामी करायची, हे काही लोक टीआरपी वाढवण्यासाठी करतायत. पण माझी देखील आपल्याला एक विनंती आहे की ज्या माणसानं महाराष्ट्राच्या जडणघडणीसाठी, ज्या माणसानं महाराष्ट्राच्या विकासासाठी मुख्यमंत्री असताना अहोरात्र मेहनत केली, वीस वीस तास काम केलं, त्याच्याबद्दल जर आकसापोटी एखादी व्यक्ती रोज सकाळी त्याच्यावर टीका जर करत असेल तर त्यांना आपण देखील विचारलं पाहिजे, हे तुम्ही कधी थांबवणार आहे? बरं, एक चांगलं आहे की ते जोपर्यंत थांबत नाहीत तोपर्यंत आमची अजून मतं वाढतात, हे देखील निर्विवाद सत्य आहे. म्हणजे ते बोलले किंवा युबीटीचे नेते बोलले की आमच्या मतामधली वाढ होते, हे देखील विधानसभेला महाराष्ट्रातल्या जनतेनं दाखवून त्यांची जखम जी छोटी होती ती मोठी करण्यामध्ये महाराष्ट्राच्या जनतेनं आम्हाला आशीर्वाद दिले. तो अजून एक पोटसूळ आहे.
अजून एक अशी चर्चा येत आहे या ठिकाणी की.
मी याच्याशी अजिबात सहमत नाही. ज्यांना स्वतःच्या पक्षाकडे, स्वतःच्या नेत्याकडे आपलं अस्तित्व विधानसभेतलं, विधान परिषदेतलं किती आहे आणि मला भविष्यातलं पद मिळू शकेल का या भावनेपोटी काही लोक करतात. पण काल मी स्वतः इथं शिवसेनेचे विधान परिषदेचे जे आमदार आहेत सचिन भाऊ अहिर, त्यांचं मनापासून कौतुक केलं की ज्या उद्देशानं गिरणी कामगारांचं आंदोलन झालं होतं, मोर्चा झाला होता, त्या मोर्चामध्ये युबीटीचे काही लोक गेले होते, राजकारण करण्याचा प्रयत्न केला, परंतु शिवसेनेचे आमदार असताना देखील सचिन भाऊ अहिरनी त्याला छेद दिला आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्या आंदोलनामध्ये घेऊन गेले. त्याच्यानंतर काल त्यांच्या सगळ्या ज्या संघटना आहेत त्यांच्याबरोबर एकनाथ शिंदे साहेबांनी बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये गिरणी कामगाराला आवश्यक असलेला ऐतिहासिक निर्णय झाला. त्याच्यामुळे सगळ्यांनाच हा क्रायटेरिया लागू होत नाही. सचिन भाऊ त्याच्यातनं अपवाद ठरलेले आहेत आणि अनेक आमदार अनेक आमदार तत्वाशी भांडतात, पण ते काय आमचे वैरी नाही आहेत. ते देखील विकास कामांसाठी आमच्याकडे येतात, आम्ही देखील त्यांच्याशी चर्चा करतो. आता कालची एक तुम्हाला अतिशय संवेदनशील गोष्ट सांगतो. आपले विधानसभेतील शिवसेनेचे गटनेते सुनील प्रभू साहेब, त्यांच्या घरी जेव्हा दुःखद घटना घडली त्यावेळी सर्वप्रथम त्या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेब गेले. मला असं वाटतं की ही महाराष्ट्र राज्याच्या राजकारणाची संस्कृती आहे, पण दुर्दैवानं काही लोक विसरलेत.
अ, एकनाथ शिंदेंनी अ, दिल्लीचा दौरा केलेला होता. त्या दौऱ्याच्या दरम्यान या ठिकाणी सांगितलं की काही नोटीस आल्या आहेत, त्यामध्ये
पहिली गोष्ट, श्रीकांत डॉक्टर श्रीकांत शिंदेच्या बाबतीमध्ये त्यांनी केलेलं वक्तव्य हे गैरसमजात नव्हतं, हे त्यांनी क्लिअर सांगितलेलं आहे. दुसरी महत्वाची गोष्ट आहे की संजय शिरसाट साहेबांना का नोटीस आली याचा देखील त्यांनी खुलासा केलेला आहे. परंतु एक मात्र नक्की आहे की कशासाठी नोटीस आली हे अनेक आमदारांना जर विचारलं तर त्यांना देखील काही नोटिसेस आलेल्या आहेत. ही काय वैयक्तिक संजय शिरसाट साहेबांचा एक वेगळा विषय आहे म्हणून नोटीस आलेली नाही आणि त्याच्याबद्दल संजय शिरसाट साहेबांनी स्वतः आपल्याकडे खुलासा केला आहे. मला कोणाला नोटीस आलेल्या माहिती नाहीत, परंतु हा मला संजय शिरसाट साहेबांना नोटीस आली ही त्यांच्याच प्रेस कॉन्फरन्समुळे कळली. एकनाथ शिंदे साहेब मला माहित नाही दिल्लीला गेले होते, पण दिल्लीला जर गेले असतील आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना भेटले असतील, गृहमंत्री अमित शहा साहेबांना भेटले असतील, तर काही लोकांच्या पोटात असं दुखतं कशासाठी? प्रॉब्लेम काय त्यांना? हो तर्क, हे बघा, तर्क ठाकरे बंधू एकत्र येतील न येतील हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. काही लोक एवढी उतावळी झालेली आहेत, स्वतःचे वीस नगरसेवक देखील निवडून येणार नाहीत हे माहिती झाल्यामुळं युबीटीचे काही लोक हात धुवून मनसेच्या मागे लागलेत की आम्हाला काय पण द्या, किती पण जागा द्या, पण आम्हाला तुमच्यासोबत घ्या. जसं मराठी माणसाचा मोर्चा हा मनसेनं काढण्याचा निर्णय घेतला, राजसाहेबांनी त्याचं नेतृत्व करण्याचा निर्णय घेतला. यांचा मोर्चा सतरा तारखेला होता, पण हे पंधरा तारखेच्या मोर्चामध्ये घुसले आणि विजयी मेळाव्यामध्ये देखील मनसेच्या गर्दीमध्ये जाऊन स्वतः भाषण केलं. त्याच्यामुळं स्वतःचं अस्तित्व कदाचित समजल्यामुळं आज काही लोकांना मनसेची आवश्यकता लागते. जी लोक मनसेच्या सतरा अठरा वर्ष संपर्कात देखील नव्हती, ज्यांनी संदीप देशपांडे सारख्या एका कार्यक्षम नेत्याला मारहाण करण्याचा देखील प्रयत्न केलेला होता, त्याच्याबद्दल देखील वाटेल ते बोलण्याचा प्रयत्न केला होता. मनसेचे नेते अनेक जे आहेत त्यांना प्रामाणिकपणानं म्हणजे प्रामाणिकपणानं त्रास दिला. कुणी त्रास दिला? युबीटीच्या नेत्याने त्रास दिला. तर ही मंडळी ज्यावेळी त्यांच्यासोबत जातील त्यावेळी आपण चर्चा करू, पण सध्या कुठेही युती झाली असं मला माहित नाही.
महायुतीमध्ये गँगवॉर सुरू आहे आणि या गँगवॉरची कहाणी सांगण्यासाठी शिंदे हे दिल्लीत गेले असं नाना पटोले.
नानासाहेब पटोलेंनी आपण कितीवर आलोय आमदार म्हणून हे पहिलं बघितलं पाहिजे. आमच्यामध्ये गँगवॉर आहे, आमच्यामध्ये कुस्ती आहे, आमच्यामध्ये काय आहे ते आमचं आम्ही बघू ना. आधी आपण ज्या पदावर होता त्या पदावरनं त्यांच्याबद्दल मला नितांत आदर आहे, ते माझे अतिशय जवळचे मित्र आहेत, पण कशा पद्धतीने त्यांची अवहेलना करून त्यांना पदावरनं बाजूला केलं हे पहिलं नानासाहेबांनी पहिलं समजून घेतलं पाहिजे. नानासाहेबांना मनसेच्या आणि युबीटीच्या मेळाव्यात बोलवलं नाही हे त्यांनी समजून घेतलं पाहिजे. महाविकास आघाडीतलं काँग्रेसचं अस्तित्व हे काहीच नाही हे काल युबीटीच्या नेत्यांनी जाहीर केलं, याचा खुलासा त्यांनी केलं पाहिजे. काँग्रेसची आम्हाला आता अजिबात आवश्यकता नाही, म्हणजे काँग्रेस थोडक्यात संपलेली आहे अशा आविर्भावामध्ये काल पत्रकार परिषद झाली, त्याच्यावर नानासाहेबांनी बोललं पाहिजे. कशाला आमच्यावर बोलतात? जे महाविकास आघाडीचं गुणगान घालत होता गात होते त्या युबीटीचे नेते आज नाना पटोले साहेबांच्या पक्षाला तुच्छ लेखतायत, त्याच्यावर नानासाहेबांनी पहिलं बोलावं ना आमच्यावर बोलण्यापेक्षा.
विधान भवनातली एक महत्वाची घटना आहे की ज्या ठिकाणी उपमुख्यमंत्र्यांचं कार्यालय आहे त्याच्या जवळच कचऱ्याचा ढीग असल्याचं संपूर्ण चित्र आहे ते पाहायला मिळालं. रोहिणी खडसे यांनी ट्विट करून ही संपूर्णपणे माहिती दिलेली आहे. एकंदरीत काय परिस्थिती आहे, कारण विधानभवनामध्ये अनेक मंत्री महोदय
अशा पद्धतीची जर घटना घडली असेल तर विधानसभेच्या अध्यक्षांच्या निदर्शनास आणून दिली जाईल. विधानसभेच्या निवडणुकीला एका पक्षाचे किती निवडून आले? वीस. एका पक्षाचे किती निवडून आले? दहा. एका पक्षाचे किती निवडून आले? सोळा काहीतरी. असे सगळे मिळून ज्यांचे पंचेचाळीस पण झाले नाही त्यांचा कचरा महाराष्ट्राच्या मतदारांनी कसा केलाय याच्यावर पहिलं शिबिर घेऊन त्यांनी आत्मचिंतन करावं. काँग्रेसची आम्हाला गरजच नाही असं युबीटी सांगते, त्याचं आत्मचिंतन करावं. आम्ही दोनशे बत्तीस पेक्षा जास्त आहोत, त्याच्यामुळे ते टीका करतच राहणार आहेत पाच वर्ष, पुढची पंचवीस वर्ष देखील असेच त्यांनी टीका करत राहावी या माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत.
संजय राऊतांनी ट्विट केलेलं आहे की
झालं.
नाना पटोलेंना जे उत्तर दिलं तेच त्यांना दिलेलं उत्तर आहे असं त्यांनी समजावं. आता परत सगळं सांगत बसत नाही.
फिल्म धर्म
काँग्रेसला जे मी उत्तर दिलंय तेच त्यांना दिलेलं उत्तर आहे. त्यांनी आपलं आत्मचिंतन करावं, आत्मपरीक्षण करावं.
सामंत साहेब सामंत साहेब जेव्हा कचऱ्याच्या ठिकाणी माध्यम सगळे जात होते तेव्हा त्यांना मज्जाव केला तिकडे पोलिसांनी, पासेस वगैरे काढून घेतलेले आहेत, ते कितपत योग्य आहे?
काय झालं याची नक्की माहिती घेऊ आणि विधानसभेच्या अध्यक्षांना सांगू.
सर, फिल्म धर्मवीर में सर फिल्म धर्मवीर में आनंद दिघे जो उनके गुरु थे एकनाथ शिंदे जी के, उनके पैर धोते हुए नजर आए, लेकिन अब अमित शाह के पैर एकनाथ शिंदे धो रहे हैं। वो दिल्ली जाकर उनसे मुलाकात करके आए और मराठी मानुस की जो एकता है उसे तोड़ने की कोशिश की जा रही है, ये संजय राउत ने ट्वीट किया। क्या
नहीं नहीं, ये मेरे ख्याल से तीन साल चल रहा है, तीन साल चल रहा है, ये आज की बात नहीं है. ये ट्वीट को आप ज्यादा इम्पोर्टेंट देके उसके ऊपर बात करते हो, आप सब हमको क्वेश्चन पूछते हो, इसलिए ये टी आर पी बढ़ाने के लिए किया हुआ एक स्टंट है. और जब तीन साल पहले ये उठाव हुआ था तब से ही एकनाथ शिंदे साहब के बारे में ये बदनामी कारक टीका करते हैं. इस, इसको जो जवाब था वो विधानसभा इलेक्शन में महाराष्ट्र की जनता ने दिया है. हम अस्सी सीट मेरे ख्याल से हमने कॉन्टेस्ट किया था, उसमें हमारा सक्सेस रेट अस्सी परसेंट है और उनका सक्सेस रेट सत्रह परसेंट है, यानी पैंतीस परसेंट भी उनको नहीं मिला.
आपके साथ जिम्मेदार मंत्री है संजय शिरसाट, उन्होंने दावा किया है कि डॉक्टर श्रीकांत शिंदे जो सांसद है, I T का नोटिस आया है।
नहीं नहीं, उसका भी डॉ-, डॉक्टर श्रीकांत शिंदे के बारे में जो कुछ उन्होंने बोला था उसके ऊपर उन्होंने खुलासा दिया है कि उन्होंने ऐसा नहीं बोला था और खुद के बारे में जो नोटिस आई है उसका भी खुलासा उन्होंने किया है. Thank you.